नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन पाड आपलं सरस स्वागत करतो. मित्रांनो, हा जो समोरचा प्लॉट तुम्ही बघताय हा फक्त 10 दिवसाचा आहे आणि या 10 दिवसामध्ये शेतकऱ्यांनी किती कष्ट घेतलं आहे हे तुम्ही समोर बघतायच. याच्यामध्ये झाडांची काय क्वालिटी आहे ती सुद्धा तुम्हाला समजते, पण याच्यात आपण एक विशेष गोष्ट बघणार आहोत. मित्रांनो, या प्लॉटमध्ये दोन वेगवेगळ्या व्हरायटी आहेत एकाच ठिकाणी आणि एका व्हरायटीला अतिशय जादा व्हायरस आलेला आहे. हा तुम्ही बघताय, याचे पानं बघा, याचं थोडं गंडलेलं आहे काम.
त्याला तुम्ही पाणी काढाय
एकाच प्लॉटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
पाऊस नाही.
आणि दुसरी जी व्हरायटी आहे त्या व्हरायटीचं थोडं पानांचा प्रॉब्लेम झाला आहे, कारण ते व्हायरसवरती चाललेलं आहे, तुम्ही बघताय.
हाता तीन मालिक.
आणि जे N21 variety आहे ती व्हरायटीला कुठल्याही प्रकारचे, जी तुम्ही सुरुवातीला बघितलं त्याला कुठल्याही प्रकारचा रोग किंवा त्याच्यावरती अशी पानं चुरगळलेली व्हायरससारखी, हे बघा, ही व्हरायटी बघा एकाच प्लॉटमध्ये आहे, परंतु हिला कुठल्याही प्रकारचा व्हायरस वगैरे इतर रोग नाहीत. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे बघितलं त्याच्यामध्ये पूर्णपणे हे बघा, पूर्णपणे जो दुसरी व्हरायटी आहे तिला पूर्ण ही बघा, तिला पूर्णपणे असे पानं चुरगळलेत, झाड आकडायला लागले, अशा प्रकारच्या गोष्टी घडायला लागलेत. तर शेतकरी मित्रांनो बघा, व्हरायटी किती महत्त्वाची असते हे याच्यावरून तुम्हाला समजत असेल. व्हरायटी जितकी महत्त्वाची, तिचे गुणसूत्र जे म्हणतो आपण ते तितकेच महत्त्वाचे असतात, कारण पुढं जाऊन तिच्यापासून जे आपल्याला उत्पादन मिळणार आहे त्याच्यावर तिचं पूर्णपणे डिपेंड असतं. तर व्हरायटी निवडताना तुम्ही इतकी चांगली निवडली पाहिजे की त्याचा तुम्हाला 100% फायदा झाला पाहिजे. नाहीतर आता आपण बघितलं एकच ड्रिचिंग, त्याच्यानंतर त्याला सगळं पूर्णपणे पाणी बिणी सगळं सगळं लागवड बिगवड सगळं सेम आहे, परंतु ती जी व्हरायटी आहे त्या व्हरायटीचा थोडा प्रॉब्लेम किती झाला हे तुम्ही बघितलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि याच्यातून तुम्ही काय शिकला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.